गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आमच्या कॉलेजमध्ये गणपतीचं आगमन होणार आहे. गणपतीचं आगमन आण- होण्यासाठी आम्हाला आता जायचं आहे गणपती आणायला. तुम्ही माझ्या मागे पाठी पाहू शकता की माझ्या सिनियर्स आणि माझ्या ज्युनियर्स तसंच माझ्या क्लासमेट तिथे गणपती हा तिकडे पाहू शकता की तुम्ही माझ्या सिनियर्स आहेत तिकडे. आमच्या मॅडम सर्व, मॅडमला दाखव, मॅडमला दाखव, हे आमच्या मॅडम आहेत. आता आम्ही सर्व जाणार आहेत गणपती आणायला. तर असंच माझ्यासोबत राहा शेवटपर्यंत, मी तुम्हाला सर्व दाखव. गणपतीचं आगमन करण्यासाठी आता आम्हाला जायचं आहे गणपती आणायला. आणि आता आपल्याला गणपती आणायला कुठे जायचंय?
स्वच्छ समोर.
स्वच्छ स्वतमध्ये हॉटेल आहे, स्वच्छ समोर आम्हाला जायचं आहे गणपती आणायला. आणि आम्ही आता सर्व सिनियर ज्युनियर आमचे शिक्षक सर्व आता आम्ही चाललेलो आहेत. हाय करा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती मोरया. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. संभाल कर. काय बोलायचं रे?
हा morya.
ganpati bappa morya.
बस सर्वजण इथे गणपती आणण्यासाठी एकदम गर्दीने उभे राहिलेले आहेत.
तर गणपती बाप्पाला आम्ही घेतलेला आहे आणि आता गणपती बाप्पाला घेऊन आम्ही आमच्या आमच्या कॉलेजकडे निघालेलो आहे. पाठीमागे माझ्या ढोल पथक तुम्ही पाहू शकता, खूप असं भारी वातावरण झालेलं आहे. आता प्रणाम.
तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत आमच्या इन्स्टिट्यूटचे एच ओ डी सर. आता त्यांचं काय म्हणणं आहे आपण आता त्यांना विचारू.
अ, माझ्याकडून सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा. या होऊ घातलेला दहा दिवसाचा जो क्ष क्षण आहे तो सर्वात चांगल्या गोष्टी तुमच्यासाठी अ, देऊन जाओ.
हा हा
तुम्हाला परीक्षेत चांगला अ, काय म्हणू आपण त्यांना चांगल्या शुभेच्छा, यश मिळावं यासाठी मी भगवान गणपती बाप्पाकडे मी आपला प्रार्थना करतो.
प्रतिसाद यश मिळालं. हा
आणि सर्व सर्व I O P टीमचे council members, senate members, staff members यांच्याकडून सर्व सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मित्रांनो, तर तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता की तिकडे आमच्या कॉलेजमध्ये गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि मी इकडे आमच्या ग्राउंडवर येऊन व्हिडिओ बनवत आहे. त्याचं कारण एकमेव आहे की तिकडे जर व्हिडिओ बनवला तर तिकडे तुम्हाला बँडचा आवाज येईल आणि माझा आवाज तुम्हाला क्लिअर येणार नाही. त्यामुळे मी इकडे आ- आलेलो आहे तुम्हाला सांगण्यासाठी. एकदम भारी भारी अशी तयारी इकडे सुरू आहे. सकाळपासून एक वाजता टाइम होता, आता चार सा सव्वा चार वाजलेले आहेत, पण अजून टाइम बाकी आहे. आता गणपतीला ऑडिटोरियममध्ये न्यायचं आहे, ऑडिटोरियममध्ये न्यायचं आहे, ऑडिटोरियममध्ये.